नमस्कार विद्यार्थी व पालक मित्रांनो, करिअर मेकिंग गायडन्स यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांना हार्दिक स्वागत करून आज एक AACCC मध्ये ज्या विद्यार्थ्यांचं रजिस्ट्रेशन आहे, उदाहरणार्थ 55,000 रुपये भरून ज्या विद्यार्थ्यांनी रजिस्ट्रेशन केलेलं होतं, परंतु आज तागायत त्यांचं कुठंही डीम्ड युनिव्हर्सिटीमध्ये ऍडमिशन झालं नाही. त्यामध्ये भारती विद्यापीठ असेल, DY Patil असेल, प्रवरा लोणी असेल किंवा अशा प्रकारच्या डीम्ड किंवा KLE Belgaum असेल, या कॉलेजमध्ये डीम्ड युनिव्हर्सिटीसाठी BAMS साठी अप्लिकेशन केलेलं असणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी एक सुवर्ण संधी उपलब्ध आपल्याकडे आहे. ती म्हणजे <clears throat> Pravara असेल किंवा DY Patil असेल किंवा भारती विद्यापीठ पुणे या ठिकाणी जे काही व्हेकंट सीट आहेत त्याच व्हेकंट सीटमध्ये आपल्याला ऍडमिशनसाठी सुवर्ण संधी उपलब्ध आहे. ज्यांना 113 पेक्षा जास्त मार्क्स आहेत, ज्यांनी रजिस्ट्रेशन केलेलं नाही त्यांच्यासाठी नाही, ज्यांचं रजिस्ट्रेशन केलेलं आहे आणि आपल्या इलिजिबलचे डीम्डची लिस्ट आहे त्या लिस्टमध्ये ज्यांचं नाव आहे अशा विद्यार्थ्यांसाठी आपल्याकडे जॉईन करायला हरकत नाही. आपल्याला 100% ऍडमिशन करण्याची संधी उपलब्ध आहे. ज्या विद्यार्थ्यांना अप्लाय करायचं आहे किंवा ऍडमिशन घ्यायचं आहे त्याच्यासाठी खूप कमी वेळ राहिलाय, लगेच संपर्क करा. तुम्हाला कॉलेजला पाठवून म्हणजे जे काही फीज आहे आणि ज्या डोनेशन दरम्यान 30 ते 32 लाखाच्या रेंजमध्ये टोटल डीम्ड युनिव्हर्सिटीमध्ये BAMS महाराष्ट्रामध्ये होऊ शकते. एवढंच या निमित्ताने सांगून आजचा हा व्हिडिओ संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.